नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. दिनांक 24/05/2025 सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केटमध्ये 4 रुपयाने दर वाढ झालेली दिसून येत आहे. चला तर सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 70 गाडी, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सरासरी दर 1350 रुपये ते 1450 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक 6500 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1610 रुपये, सरासरी दर 1200 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर येथील कांदा मार्केटमध्ये 4 रुपयाने वाढ झालेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.